दिनांक सोळा ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे भातकुली तालुक्यातील आष्टी, पूर्णानगर, खोलापूर, आसरा तसेच महसूल मंडळ परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात बाधित झाले आहेत. या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, तूर आदी पिकांचं मोठं नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे शेत तुडुंब पाण्याखाली गेले आहेत. अनेक घरांमध्येही पाणी शिरल्यानं नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. या पार्श्वभूमीवर भातकुली तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीकांत जगनराव बोंडे यांच्या नेतृत्वाखाली सभापती हरीश मोरे, हरिभाऊ मोहोड, मुकद्दरभाई पठाण, अभय वंजारी, निलेश कडू, दिनेश ठाकरे, आशुतोष देशमुख, अभय देशमुख, अशोक पारडे, बबलू तायडे, मंगेश माहुरे, अब्दुल वहीद, रोशन झासकर, अब्दुल खालिक, अशोक चौधरी, सुभाष सातव, गौतम दाभाडे, शुभम निंभोरकर, धम्मानंद गुडधे, दामोदर वानखडे, अमोल गुडधे, अलीम भाई, शेख बीराम, शेख जावेद, प्रभाकर धंदर, संजय कोलस्कर, विजय मुंडाले, गजानन लांजेवार, जयंत गुडलंग गडलिंग, विकास टोणे, शिरीष देशमुख, रामा खरबडे, अशोक दहीकर, सुनील जुनघरे, वैकुंठ देशमुख इत्यादींच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यात तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी, तसेच शेतपिका कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांना लवकर मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या वेळेत पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.